दुपारचे वाजलेले आहेत 2 आणि सगळा पसारा अजून लावायचा आहे. घासून वगैरे सगळं झालं. ते कामाला जाणार होते त्यामुळं जेवण केलं आधी, जेवले आणि झोपले, धुणं तेन धुतलं. आता हे तर व्हिडिओ एडिट करते आधी, तुमच्यापर्यंत पोचवते आणि मग त्यानंतर हे लावून घेते. तर सकाळपासनं त्यातच आहे बघा, किती वेळ लागतो, कारण घर खूप घाण झालेलं त्यामुळं खूप वेळ लागला. हे बघा पसारा, सगळीकडे पसारा पसारा आहे. अशी होती माझी आजची cleaning. कशी वाटली कमेंटद्वारे मला नक्की कळवा. कसं होतं असं खाली घर असलं, दारात अंगण असलं की सगळं एकटाक बाहेर वाळत घालायला येतं, पण हे कसं अडचण असल्यामुळे तिथंच धुवायचं तिथंच वाळवायचं, त्यामुळे खूप गोंधळ होतं. आणि पसारा तर ठीक बरं आहे. आता काहीही मी पसारा घेणार नाही, कारण की घेतलाय तोच वैताग आलाय आवरूसपर्यंत. पातेले एकमेकात घातल्यात, तिथलं काढणार आणि तिथं सगळी ती पसरून लावणार, कारण पूर्ण वाळल्याशिवाय आपल्याला पातेले ठेवता येत नाहीत, नाहीतर मग खराब होणार ते आतनं, जर्मनचे पातेले असल्यामुळं. त्यामुळे सगळी वाळवणार, पुसणार आणि मग ती जागा आहे पातेल्यांची, तिथं ठेवायची. लहान घर असलं आणि अडचणीचं घर असले काही खरं नाही. पसारा खरोखर जेवढा लागतोय तेवढाच केलेला बरा असतोय, जास्त करून काय उपयोग नाही. घेताना आपल्याला खूप बरं वाटतं, पण नंतर ठेवताना अक्षरशः जीव रडकुंडीला येतो. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जर्मनच्या भांड्यांना काळा साबण वापरलेला, किती अशी गुळगुळीत डबे निघलेले आहेत बघा, पूर्ण असे प्लेन डबे निघलेले आहेत, चकचकीत. काळ्या साबणानं खूप छान भांडे निघतात जर्मनची, वापरून बघा तुम्ही. माझं होते ते आता संपत आलेले, आणखीन एक बॉक्स आणून ठेवायचं म्हणजे 7-8 महिने जाते. खरं भांडे खूप छान निघतात जर्मनची, अजिबात जोर लावावा लागत नाही त्याला. ताराची घासणी घेतली आणि काळा साबण असला की छान निघतात.
सकाळी उठल्यावर आंघोळ केली, चहा घेतला, ते लागले कामाला. दोघं पण आम्ही लागलेलो होतो. हे दुकानात जाऊन आलेले, 5 वाजता दुकानात गेलेले ते, कारण त्यांना एक ब्लाऊज द्यायचं होतं. आणि ते म्हणत होते की सोमवार दुपारनंतर आपण सगळं काढूया, पण मी म्हणलं आज रविवार आहे, त्यामुळे आज दुकान बंद राहिलं तर चालेल, पण सोमवारी कसं बाजारचा दिवस असल्यामुळे दुकान बंद राहून चालत नाही. त्यामुळे म्हटलं आजच 1-2 तास, 2 तासात सगळं उरकून टाकूया. सगळा आधी पसारा बाहेर काढला. दिसायला पसारा आपल्याला खूप कमी दिसतो, पण ज्यावेळी आपण काढतो त्यावेळी म्हणजे डोक्याला हात लावण्यासारखा पसारा होतो. श्री तर म्हणत होता की मम्मी 2 खोल्या भरल्या एका खोलीच्या पसाऱ्याने, आणि भांडी घासून घासून तर अक्षरशः हात दुखायला लागले. सगळ्यात आधी मी जे जर्मनचे डबे होते ते घासून घेतले, कारण काळ्या साबणाने ते घासायचे होते मला, आणि त्यांना थोडं जास्त स्टॅमिना लागतो जर्मनच्या भांड्यांना, त्यामुळे ती आधी घासली, कारण की स्टीलची आधी भांडी घासली आणि नंतर जर्मनची म्हटलं तर आपल्याला खूप कंटाळा येतो. सगळी भांडी वगैरे बाहेर काढून घेतली आणि हे पूर्ण घर सगळं झाडून घेतलं त्यांनी, आणि वरच्या फरशा, गॅस कट्टा वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं. कारण कसं होतं, एकट्याने सगळं करायचं म्हणतं अखंड दिवस जातो. आणि पसारा बघू शकता तुम्ही, पूर्ण घरातनं सगळ्या पसारा झालेला आहे. आणि कसं होतं, खाली घर असलं तर बाबा आपण सगळं घासून दारात भांडी डब मारू शकतो उन्हाला. तसं आम्हाला कसं करावं लागतं तर बाथरूममध्ये घासावं लागतं आणि स्वयंपाकघरामध्ये सॉरी हॉलमध्ये सगळी भांडी डब मारावी लागतात. त्यामुळं काय होतं तर अडचण खूप होते आणि सगळ्या घरातनं पाणीच पाणी होतं. आता ज्यावेळी दसऱ्याच्या वेळी रंगवायचं आहे त्यावेळी परत अशीच cleaning करून घेणार. पण खरं आजची cleaning ही पूर्ण cleaning झाली बघा, deep cleaning केली नाही मी, पूर्ण cleaning केली. आणि पातेली बघू शकता तुम्ही, कमीत कमी मला वाटते 15 ते 20 पातेली असतील एकमेकामध्ये. ज्यावेळी नव्हती त्यावेळी कधी घेईन कधी घेईन असं करत भांडीवाली येत होती, तिच्याकडनं दर आठवड्याला 1-2 पातेली 1-2 पातेली घ्यायची, त्याचं पैसे थोडं थोडं 50-100 असं देऊन सगळं ते नील करायचं आणि परत पातेली घ्यायची किंवा आणि काय नसेल कढई घ्यायची, डबे घ्यायचे, असं करून भांडी सगळी साठवलेली आहेत. त्यावेळी कुणाच्यात मागायला जरी गेला असा तर म्हणजे नाहीच म्हणायची, द्यायचीच नाहीत. एकतर आपण भाड्यानं राहायला होतो, त्यामुळं कुणाच्यात पण मागायला जावा, अजिबात कोण कसलीच वस्तू देत नव्हते. इडली पात्र असून दे किंवा आप्पेचा तवा असून दे किंवा आपलं जे ढोशाचा तवा असून दे, मिक्सरसुद्धा नव्हता अक्षरशः. तर दुसऱ्यांच्यात मागाय गेलं तर म्हणजे ते कसं करायचे तर नाहीच म्हणायचे. नाही म्हटलं की खूप वाईट वाटायचं, म्हणजे आपल्याकडं असतं तर आपण गेलो असतो का मागायला असं वाटायचं. एकदा तर काय झालेलं, मिक्सर आणला मी, एक समोर बाई होती तिचा, आणि आणला, वापरला आणि परत दिला. आणि तिचा सकाळी डबा होता त्यामुळे तिनं चालू केला, पण तो चालूच होईना. आणि सकाळ सकाळी 6:30 वाजता म्हणजे ती बाई भांडायला दारात आली आणि म्हणाली, तुम्ही मिक्सर बंद पाडून दिला आहे, तुम्हाला कळत नाही का, बंद पडलेला मिक्सर द्यायचा असतो का, असं तसं खूप बडबडायला लागली. शेवटी तिचा नवरा उठून झोपेतून आला आणि काय झालं म्हणाला, तर असं असं मी म्हटलं, अहो मिक्सर चालूच होता आणि मी दिलेला म्हटलं, आणि तरीसुद्धा ताई असं म्हणत आहेत. बघूया आण म्हटला नवरा तिचा, आणि त्यानं पिन घालून चालू केल्यावर तो चालू झाला. म्हणजे त्या बाईने पिनच व्यवस्थित घातली नव्हती आणि गडबडीत तो मिक्सर चालू होईना म्हणून भांडायला आलेली. तर त्यावेळेपासून मी ना इडल्या आंबोळ्या करणंच बंद केलेलं. मी मनाला ठरवलेलंच, ज्यावेळी आपली वस्तू होईल त्याचवेळी इडली आंबोळी करायची. तोपर्यंत जर आपल्याला खाऊ वाटलं तर सरळ हॉटेलमध्ये जाणे आणि खाणे. त्यावेळेपासून मी इडली आंबोळ्या केल्याच नव्हत्या. ज्यावेळी मी मिक्सर घेतला त्याचवेळी मग इडली आंबोळी मी करायला सुरुवात केली. त्यामुळं मी अक्षरशः केससुद्धा टाकत नाही. केसावरसुद्धा चहाला वगैरे पातेले येतात किंवा चपातीला तवा येतो, असं करून केससुद्धा साठवून मी भांडी घेतलेली आहे. ज्यावेळी आमची मेस होती त्यावेळी तेलाचे डबे वगैरे रिकामे झाले की ते लोखंड पत्र्याला घालायचे आणि त्याच्यावरसुद्धा मी पातेले वगैरे घेतलेले आहेत. असं करून भांडी साठवलेले आहेत. आणि हे टायमिंग होतं ते संध्याकाळी 9:30 9:45चं होतं. त्यावेळी मी फरशी पुसत आहे. फरशी पुसत असताना फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये गोमूत्र, खडं मीठ आणि हळद याचा वापर करायचा, कारण हळद आणि गोमूत्र आणि मीठ यामुळे काय होतं तर निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरातली म्हणजे नकारात्मक शक्ती बाहेर जाते. त्यामुळे हळद आणि मीठ वापरायचं. अक्षरशः जिथं जिथं डाग पडलेले तिथं तारेच्या चोथ्याने मी घासून फरशी.
संध्याकाळचे वाजलेले आहेत, ह्या घड्याळात 10 वाजलेत, म्हणजे 9:45ला 5-10 मिनटं कमी आहेत.
कारण आपण सुट्टीला गेल्यापासून ती फरशी म्हणजे जिथं जिथं डाग होतं ते कोण घासलेच नव्हती. आणि श्री मला शिकवत होता की
संध्याकाळचे वाजलेले आहेत 9:45 आणि आत्ता मी पुसत आहे फरशी. तर असं म्हणतात की एक एक जण संध्याकाळी फरशी पुसू नये, पण लक्षात ठेवा आपल्या कामानुसार आणि आपल्याला जसा वेळ मिळेल तसं आपण घराची स्वच्छता केलेली कधीही बरी असते. मग त्याला वेळ काळ काय नसतो आणि मी तर काय बघत नाही त्याला, ज्यावेळी वेळ मिळेल त्यावेळी पुसते. आता आल्यापासून मला वाटते 7-8 दिवस झाले असेल फरशीच पुसलेली नव्हती, खूप घाण झालेली आहे फरशी, म्हणून म्हटलं आज पुसून घ्यावी. भांडी वगैरे झालेले आहे, फरशी पुसणार आणि जेवणार आणि वरचे 2 कप्पे आहेत ते काढायचे. मग आणि त्यानंतर मग झोपायचं. किती दिवस झालं म्हटलं अजून हा पसारा आणि काढायचा आहे. आता ते म्हटल्यात बघूया सोमवारी संध्याकाळी सगळं काढूया म्हटलं, बघूया आता. दुकानात पण थोडं काम असल्यामुळं घरात काय लक्ष देताच येईना झाले. घर काढायलाच पाहिजे, घराची पण स्वच्छता केलीच पाहिजे. गेल्या वर्षी घर रंगवलं नसल्यामुळे कसं घर दिसत आहे, पण ह्या वर्षी काय पण करून रंगवायचंच. रंगवल्याशिवाय अजिबात ते बरं वाटत नाही. आणि हे काम निवांत आहे. हे दिवस बरे असतात बघा. लहान असतो त्यावेळी वाटतं आपल्याला कधी मोठं होईल, पण लहान असलेलंच बरं असं वाटते.
आणि फरशी पुसल्यानंतर घर किती छान दिसत आहे बघा, एकदम क्लीन छान वाटत आहे. गॅस कट्ट्या खालचं वगैरे सगळं काढून मी पुसलेलं आहे, तर किती छान दिसत आहे. थोडंसं आपल्याला हे होतं पण घर एकदम क्लीन दिसतं. आणि श्री मला बॅक कॅमेऱ्याने कसं शूटिंग करायचं हे शिकवत आहे. आपल्यापेक्षा मुलांना खूप म्हणजे ज्ञान असतं बघा सगळ्या गोष्टीचं, आणि तो सगळं मला असं कर मम्मी तसं कर मम्मी म्हणून शिकवत असतो. तर आजची cleaning माझी अशी होती मैत्रिणींनो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आता यानंतर मी जेवणार आहे, तोपर्यंत हे येतात 11:30 वाजता. श्री स्वामी समर्थ.